नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आपण आज बोलणार आहोत घटस्थापनेनिमित्त. घटस्थापना कशी केली जाते, साहित्य, पूजाविधी आणि महत्त्व याबद्दल आपण आज बोलणार आहोत. अशी करा घटस्थापना, तर हे आज आपण जाणून घेऊयात आणि त्याचा शुभ मुहूर्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, आपण जाणून घेऊया सर्वात प्रथम घटस्थापना ही का केली जाते. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यातील दोन गुप्त नवरात्री असतात तर दोन प्रकट नवरात्री म्हणून ओळखल्या जातात. प्रकट नवरात्रीमध्ये चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री असे दोन प्रकार असतात. त्यातील शारदीय नवरात्री ही मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी केली जाते. या काळात नवदुर्गेच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते. अर्थात यावेळी कलश स्थापना करण्याची परंपरा आहे. कलश स्थापना केल्याशिवाय नवरात्रीच्या नऊ दिवसाची पूजा अर्पण मानली जाते. हा कलश पहिल्या दिवसापासून ते नवव्या दिवसापर्यंत घरात ठेवला जातो. त्यानंतर हा कलश दशमीला अर्थात दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केला जातो. नवरात्रीत कलश स्थापना केली जाते कारण हिंदू धर्मात कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती, त्रिगुण शक्तीचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सोडून इतर सर्व देवी देवतांचा वास असतो. नवरात्रीच्या काळात कलशाची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे. या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आव्हान करून पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. त्यानंतर दुर्गा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. कलश हे तीर्थक्षेत्राचे प्रतीक मानता आले आले आहे. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळामध्ये ब्रह्मदेवाचा वास असतो असे म्हटले जाते. तसेच यात असणारे पाणी हे शुद्ध, शीतल आणि स्वच्छतेचे प्रतीक मानता आले आहे. या दिवसात नवरात्रीचे व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाते. यालाच घटस्थापनेला कलशस्थापना असे म्हटले जाते. तर आपण पाहूया घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य. नवरात्री घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कापडे परिधान करा. त्याचप्रमाणे मातीचे लहान मडके, विविध प्रकारची धान्ये म्हणजेच सात प्रकारची धान्ये, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदासाठी तांदूळ, आंब्याची डहाळी म्हणजे आंब्याचे पाने, पैशाची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, सेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. तर आता पाहूया घटस्थापना कशी करायची. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात प्रथम माती टाकावी. त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कलशात गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा.
या पाण्यात सुपारी, अक्षता आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्यासमोर ठेवावा आणि दिवा लावावा. तर आपण जाणून घेऊया घटस्थापना मुहूर्त. नवरात्री कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोंबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटापर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिट आहे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटे आहे. तर मंडळी, या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही घटस्थापना केलेली केव्हाही चांगली. तर मंडळी, घटस्थापना झाल्यानंतर देवीची पूजेची पूर्ण तयारी झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून तर देवीला काही चुकले असेल तर माफी असावी असे बोलून तिच्या चरणी नतमस्तक व्हावे. आता जाणून घेऊया दसरा मुहूर्त. शनिवारी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दोन वाजून बावीस मिनिटापासून ते तीन वाजून नऊ मिनिटापर्यंत आहे. हा दिवस वाईटावर चांगल्यांचा विजय म्हणून साजरा केला जातो. घटस्थापनेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि तसेच कमेंटमध्ये तुमच्या कुलदैवतेचे नावसुद्धा कळवायला विसरू नका. तसेच आमच्या चॅनेलला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. भेटूया पुढच्या भागामध्ये.